नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
औसा तालुक्यातील तांबरवाडी येथे लालगीर महाराज महिला भजनी मंडळाने केला आषाढी महोत्सव साजरा. आज आषाढी एकादशी निमित्त तांबरवाडी येथील ग्रामदैवत परमपूज्य लालगीर महाराज मठात दरवर्षीप्रमाणे लालगीर महाराज महिला मंडळाच्या वतीने आषाढी निमित्त विठुरायांच्या प्रतिमेचं पूजन करून पाऊल खेळत महिलांनी अभंग गीत गात फुगडीचा आनंद लुटला. तांबरवाडी गावचे ग्रामदैवत परमपूज्य लालगीर महाराज मंदिरात टाळ, मृदुंग, वीणाच्या निनादात महिलांनी सुरेख असं भजन, अभंग आणि गवळणी गात आषाढी महोत्सव साजरा केला. यावेळी लालगीर महाराज भजनी मंडळाचे अध्यक्ष छायाबाई बिराजदार, मंगलबाई बोडके, नंदाबाई बाळजुळगे, कस्तुरबाई झरे, ललिता बिराजदार, सुमन बनसोडे, सुमन बोडके, जानकाबाई बिराजदार, मंगलबाई सोमवंसे, प्रतिभा बिराजदार, चंचलाबाई भोकरे, कमलबाई बिराजदार, कलूबाई भोकरे, वंदनाबाई झरे, कमलबाई जाधव, धोंडाबाई सूर्यवंशी, केसराबाई माडजे, अनुसया बिराजदार, पखवाज वादक ईश्वर आप्पा आळंगे, विनेकरी नरसिंग बिराजदार, लहू झरे, मृदंगवादक अंबादास भोकरे, टाळकरी गायनाचार्य भालचंद्र बोडके सह भजनी मंडळ आणि तांबरवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. N4 न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.